दिवसाचा अंतर घेऊन आम्ही तशा प्रकारे नोटीस काढली आणि आज डी पी टी सी घेतली आणि ते नियोजन आपल्याला पुढचं करण्यासाठी तो एक विषय होता. आणि उद्या सव्वीस जानेवारीचं झेंडावंदन पालकमंत्र्याच्या हस्ते असते, त्याच्यामुळे आलो. दुसरा विषय भाऊजी विचारले आणि अगोदरही काही पत्रकारांना विचारले, तुमचा जसा अनुभव आहे तसाच माझाही अनुभव आहे की खरा पालकमंत्री करत असताना स्थानिकचाच असला तर तिथं न्याय मिळू शकते, पण सरकारची पॉलिसी आहे, जे ठरले ते ठरले. पण ज्यांना दिले पालकमंत्री नेमले त्यांनी किमान वर्षामध्ये तीन बैठका तर घेतल्याच पाहिजे. बैठका घेण्यामागाचा काय हेतू आहे की त्याच्यामुळं कामाला जी गती येत असते, बैठक लावली म्हणले की कामं जे काही प्रलंब येत आहेत, विचारलेले प्रश्न आहेत, आमदाराचे प्रश्न असतात, त्याच्यामुळं त्याला गती येत असते. म्हणून त्या त्या गोष्टी मी माझ्या बाकीच्याचं काही बोलणार नाही, मागल्याचा माझा काही विषय नाही. पण मला ज्या वर्षामधून जेवढ्या काही तीन बैठका घ्यायच्या आहेत त्या मी प्र-, प्रत्येक बैठक घेणार, आढावा घेणार, लोकप्रतिनिधीचं सगळ्याचं ऐकून घेणार, जनतेला शासनापासून ज्या ज्या काही विकासासाठी गोष्टी करायच्या आहेत त्या आम्ही करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. दुसरा विषय जिल्हा गोंदियाच्या संदर्भात काही दोन तीन प्रश्न माझ्याशी विचारले, आता मला तुम्ही सांगितल्यामुळं कळालं. पण जे गोष्ट जिल्ह्यासाठी तालुक्यासाठी लागणाऱ्या गोष्टी त्या तालुक्यात असल्याच पाहिजे. आपल्याकडे बरेचसे अधिकारी नाहीत, आता एम एस सी बीचंही बघितलं, इथे अधिकारी नाहीत, तर त्यांनाही आता क-, जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले की दोन दिवस इकडं दोन दिवस तिकडं, जे जे काही आपल्या विकासासाठी आवश्यक ऑफिसेस लागतील त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपण प्रयत्न करून लवकरात लवकर जे कसं येतील त्याचा आपण प्रयत्न करू, एवढा मी तुम्हाला शब्द देतो.